आहे तर प्रांतनं स्टेट गव्हर्नमेंटकडं एक्सटेन्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तसं रिझन द्यायचं आहे की बुवा का मला उशीर झालेला आहे. आणि हे जर रिझन त्या हायर अथॉरिटीला, मग ते कलेक्टर असू द्या किंवा स्टेट गव्हर्नमेंट असू द्या, मग एक वर्षाचा उशीर असू द्या किंवा दीड वर्षापेक्षा जास्त उशीर असू द्या, त्यांना जर ते योग्य वाटलं नाही किंवा ते योग्य नसेल तर त्यांच्या विरुद्ध डिसिप्लिनरी ॲक्शन सुद्धा होऊ शकते. म्हणजे त्यांच्यावरती त्यांचे जे काही रूल आहे शिस्तीचे, त्याच्या अंतर्गत त्यांच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई देखील होऊ शकते. तर असं त्यांना प्रत्येक म्हणजे रेव्हेन्यू ऑफिसर किंवा आर टी आयमध्ये सुद्धा तसंच आहे. आर टी आय म्हणजे ज्यावेळेस माहिती माहितीचा अधिकार जो कायदा आहे त्यामध्ये सुद्धा टाइम बाउंड दिलेला आहे आणि हा टाइम बाउंड असणं आवश्यकच असतं, कारण लोकांचं कसं असतं की जो न्याय मागा जातो त्याला वेळेत न्याय नाही मिळाला तर तो न्याय मिळून पण नाही मिळण्यासारखा आहे. त्याला आपण कायद्यामध्ये आपण म्हणतो जस्टिस डिले जस्टिस डिनाइड, म्हणजे ज्यावेळेस एखादी गोष्ट वेळेत नाही मिळेल नंतर त्याचं काहीच किंमत राहत नाही, म्हणून वेळेत निकाल होणं सुद्धा आवश्यक आहे. तसंच ज्युडिशरीमध्ये पण आहे. म्हणजे समजा तुम्ही एखादा दिवाणी दावा वगैरे असेल आणि तो अपिलात वरती गेला हायकोर्टापर्यंत.